SBI personal लोनबद्दल तुम्हाला हे सगळं माहिती असलं पाहिजे. आता तसं बघायला गेलो तर आजकाल तुम्हाला पर्सनल लोन्स 2 मिनिटात मिळतात, कारण एवढे सगळे इन्स्टंट लोन ॲप्स जे आलेत. पण जनरली इन्स्टंट लोन ॲप्सचे इंटरेस्ट रेट पण जास्त असतं. It could be as high as 30 to 35%. Generally आपण बघायला गेलो तर SBI मधून तुम्हाला याच्या अर्ध्या रेटमधून लोन मिळतो, बट तिथून लोन घेण्यासाठी तुम्हाला खूप काही माहिती असणं गरजेचं आहे. टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सगळं काही सांगणार आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण पर्सनल लोनबद्दल सगळं काही डिस्कस करूया. लोन कसं घेऊ शकतात, इंटरेस्ट रेट कसं कमी करू शकता, काय काय डॉक्युमेंट्स हवेत आणि इत्यादी. आता आम्ही या व्हिडिओमध्ये भारतातली सर्वात मोठी बँक SBI चा एक्झाम्पल घेऊन तुम्हाला प्रोसेस समजवणार आहे. मोस्टली सगळ्या बँकचा प्रोसेस सेमच असतो आणि मी प्रयत्न करेन की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला दुसरा कोणता व्हिडिओ बघण्याची शक्यता पडणार नाही. सगळ्यात आधी आपण बघूया की हा personal loan म्हणजे नेमका काय आणि हा बाकी इतर लोनपेक्षा डिफरंट कसा आहे, म्हणजे होम लोन, कार लोन इत्यादी. आता personal loan हा एक अनसिक्युअर्ड लोन असतो जो तुमची पर्सनल नीड जसं की ट्रॅव्हल, मेडिकल, एज्युकेशन फीज इत्यादी ह्या सगळ्यासाठी घेतला जातो. आता तुम्ही लक्ष दिलं तर ह्या डेफिनेशनमध्ये ना हे मेन्शन्ड आहे की हा लोन अनसिक्युअर्ड आहे, म्हणजे बँक तुमच्याकडून कोणतीही सिक्युरिटी घेत नाही आणि हाच रिझन आहे ज्यामुळे personal loan बाकी लोन्सपेक्षा डिफरंट आहे, म्हणजे कार लोन, होम लोन ह्यापेक्षा, आणि त्यामुळेच तो महाग पण असतो. जेव्हा तुम्ही गाडीचा किंवा घराचा लोन घ्यायला जाता तेव्हा बँक तुमच्या घराला किंवा गाडीला सिक्युरिटी किंवा कोलॅटरल म्हणून ठेवते. जर तुम्ही तुमच्या EMIs वर डिफॉल्ट करता तर बँकेकडे पूर्ण अधिकार आहे की ती तुमची गाडी किंवा तुमचं घर विकतील. पण पर्सनल लोनच्या केसमध्ये असं काहीच नाही आहे. बँक तुमच्याकडून थोडी एक्स्ट्रा रिस्क घेते म्हणून ते थोडं एक्स्ट्रा चार्ज करतात, which is why personal loan is one of the most expensive types of loans. जर तुम्ही personal loan घेण्याचा विचार करत असाल तर पर्सनल लोनची एक टर्मिनॉलॉजी आहे, म्हणजे जे टर्म्स वापरले जातात ते तुम्हाला नीट समजून घ्यायला पाहिजे. बँकर्स नेहमी आपल्या टर्म्समध्येच बोलतात आणि जर तुम्हाला ते टर्म्स नाही कळले तर तुम्ही असंच कन्फ्युज व्हाल आणि बँकेकडून काही नेगोशिएट नाही करू शकत. आणि it's super important for you to negotiate. आणि त्यामुळेच तुमच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की हा जो नेक्स्ट सेक्शन मी ज्याबद्दल बोलणार आहे तो तुम्ही लक्ष देऊन ऐका. आता ते सर्वात पहिला टर्म येतो रेट ऑफ इंटरेस्ट. सिम्पल अर्थ आहे की तुम्हाला लोनसाठी किती इंटरेस्ट रेट लागेल. आता त्याच्यामध्ये दोन टाईपचे रेट्स असतात, फिक्स्ड आणि फ्लोटिंग. फिक्स म्हणजे पुढच्या 2-3 वर्षासाठी तुमचा जो इंटरेस्ट रेट असेल तो फिक्स राहील, चेंज नाही होणार. फ्लोटिंगमध्ये तुमचा जो रेट आहे तो कोणत्याही एक्सटर्नल बेंचमार्क जसं की RBIच्या रेपो रेटने लिंक केला जातो. जसे रेपो रेट वाढेल किंवा कमी होईल तसंच तुमचा रेट पण वाढेल किंवा कमी होईल. वर्ड ऑफ ॲडवाइस, असं एक्सपेक्ट करतोय की फ्युचरमध्ये RBI त्याचा रेपो रेट कमी करणार आहे, तर तुम्हाला फ्लोटिंग रेट घेणं बेटर पडेल because फ्युचरमध्ये तुमचं रेट ऑफ इंटरेस्ट कमी होऊन जाईल. नेक्स्ट टर्म आहे लोन एलिजिबिलिटी, म्हणजे मॅक्झिमम तुम्हाला केवढा लोन मिळू शकतो. आता याचा रूल सिम्पल आहे. जनरली तुम्हाला तुमच्या मंथली इन्कमचे 20 ते 25 गुणा जास्त लोन मिळू शकतो आणि SBIच्या केसमध्ये तर 24 गुणापर्यंत मिळतो. सो जर तुमची मंथली सॅलरी 50ची असेल तर तुम्हाला मॅक्झिमम 12 लाखपर्यंतचा लोन मिळू शकतो. आता नेक्स्ट टर्म आहे अदर चार्जेस. आता यार, याच्यामध्ये बरेच चार्जेस येतात, processing charges, documentation charges, prepayment charges इत्यादी. आता आपण सगळे हे चार्जेस एक एक करून बघूया, जेव्हा आपण तुमच्या SBIच्या personal loan बद्दल एक्सप्लेन करू तेव्हा. आता ह्याच्यामध्ये पण एक वर्ड ऑफ ॲडवाइस आहे की तुम्ही बँकेबरोबर नेगोशिएट करू शकता आणि चार्जेस कमी करून घेऊ शकता. नेक्स्ट येतं लोन रिपेमेंट. आता याचा अर्थ म्हणजे तुम्ही लोनला कसं रिपे कराल. आता याच्यामध्ये बँक तुमच्याकडून ECS आणि NACH mandate sign करून घेते. ECS आणि NACHचा सिम्पल अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या बँकेला असं इन्स्ट्रक्शन देताय की दर महिन्याच्या एका पर्टिक्युलर डेटला एक फिक्स्ड अमाऊंट म्हणजे EMI loan अकाउंटमध्ये ट्रान्सफर झालीच पाहिजे. It is like a standing instruction to your bank. आता तसं तर बरेच टर्म्स आहेत जे आपण थोड्या वेळाने बघूया अजून, पण हे 4 ते 5 टर्म्स सगळ्यात जास्त महत्वाचे आहेत. आता याच्यासोबत आपण हे पण बघूया की ब्रॉडली तुम्हाला काय डॉक्युमेंट्स लागतील to take a personal loan. सगळे बँक्स मोस्टली तुमच्याकडून हे सगळे डॉक्युमेंट्स मागतील, तर तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट्स रेडी ठेवले पाहिजेत, म्हणजे तुम्हाला बरं पडेल. आता हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत ITR/form number 16, 6 महिन्याची bank account statement, Aadhaar, PAN आणि 3 महिन्याची सॅलरी स्लिप. आणि याच्यासोबतच सगळे बँक्स तुमचा क्रेडिट स्कोअर पण चेक करतील तुम्हाला लोन देण्या अगोदर. आता नेक्स्ट पार्टमध्ये आपण SBIचे सगळे पर्सनल लोन्स अनालाइज करूया. आता हा पार्ट नीट बघा हा, तुमच्या पर्सनल लोनचं पूर्ण A to Z तुम्हाला समजेल. ब्रॉडली SBI 8 वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये पर्सनल लोन देतो, ते तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरच बघू शकता. SBI personal लोनचा interest rate starts from 11.35% and can go up to 25%. पण हा रेट ऑलमोस्ट दर हप्त्याला चेंज होतो. SBIमध्ये मॅक्झिमम तुम्हाला 30 ते 35 लाखांपर्यंतचं लोन मिळू शकतो. सगळ्यात आधी आपण बघूया SBIचा सर्वात पॉप्युलर प्रोडक्ट एक्सप्रेस क्रेडिट. हे त्या लोकांसाठी आहे ज्यांचे सॅलरी अकाउंट SBI सोबत आहेत. ज्यांचे SBIमध्ये सॅलरी अकाउंट नाही आहे ते ह्या प्रोडक्टसाठी अप्लाय नाही करू शकत. एक्सप्रेस क्रेडिटसाठी तुमची मिनिमम मंथली सॅलरी 15,000 रुपये असली पाहिजे and you should be employed with either central or state government or any PSU or any corporate. आणि जर तुम्ही फ्रीलान्सर असाल तर तुम्हाला हा लोन नाही मिळू शकत. SBI एक्सप्रेसमध्ये तुम्ही 25,000 ते 20 लाखांपर्यंतचा लोन घेऊ शकता. तुम्हाला केवढा लोन मिळू शकतो हे डिसाईड होईल तुमच्या लोन एलिजिबिलिटीमधून. आता ही लोन एलिजिबिलिटी कशी काढायची आम्ही आधी पण दाखवलेलं. बेसिकली तुमच्या मंथली सॅलरीच्या 24 गुणा जास्त तुम्हाला मिळू शकतो. आता त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे, तुमचा EMI किंवा NMI ratio 50%पेक्षा खाली असला पाहिजे. म्हणजे समजा जर तुमची नेट मंथली इन्कम 50,000 असेल तर तुमची EMI ह्याचे 50% म्हणजे 12,500 पेक्षा जास्त नाही होऊ शकत. आता या दोन्ही पॅरामीटर्सला बघून डिसाईड होईल की तुम्हाला केवढा मॅक्झिमम लोन मिळू शकतो. असं होऊ शकतं की तुमची लोन एलिजिबिलिटी 10 लाखांपर्यंतची बनते, पण तुमचा जो EMI आणि NMI ratio असेल तो मॅक्झिमम 6 लाखांपर्यंतचा आहे. तर अशा केसमध्ये तुम्हाला मॅक्झिमम 6 लाख लोन मिळेल, 10 लाख नाही. इंटरेस्ट रेटबद्दल बोलायला गेलो तर it varies from 11.35% to 14.50% depending on which organization you work with. Express क्रेडिटसाठी तुम्हाला 1 टक्क्याचे प्रोसेसिंग चार्जेस लागतात. जर वेगळ्या चार्जेसबद्दल बोलायला गेलो तर त्याच्यामध्ये पेनल इंटरेस्ट आहे 24 टक्क्याच्या हिशोबाने, प्री पेमेंट चार्जेस आहेत 3% आणि मिनिमम रिपेमेंट पिरियड 6 महिन्याचा.
म्हणजे तुम्ही 6 महिन्याआधी तुमचा लोन पे ऑफ नाही करू शकत. एक्सप्रेस क्रेडिटच्या आत पर्सनल लोनच्या जागी तुम्हाला ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटीचा ऑप्शन पण आहे. ओव्हरड्राफ्टचा अर्थ असा आहे की तुम्हाला एक क्रेडिट लाईन मिळेल, ज्याच्यामधून तुम्ही केव्हाही विड्रॉ करू शकता आणि केव्हाही रिपे करू शकता. जनरली स्पीकिंग, ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी हे छोट्या बिझनेसमॅनसाठी बरी पडते. नाव because ओव्हरड्राफ्टमध्ये एवढी फ्लेक्सिबिलिटी आहे, म्हणूनच तुम्हाला नॉर्मल लोनपेक्षा थोडं महागमध्ये मिळतं. आता सेम ह्याच्यासारखाच प्रोडक्ट आहे Real Time Express Credit. This is especially targeted for defence and government employees. ह्याच्यामध्ये डिजिटली अप्लाय करण्याचा ऑप्शन पण मिळतो थ्रू SBI's YONO app. ह्याच्यामध्ये प्रोसेसिंग फीस पण थोडी कमी असते आणि मंथली इन्कम 60% कमी पर्यंतच्या EMI मध्ये देऊ शकतो. तर असं बघायला गेलं तर लोन एलिजिबिलिटी पण थोडी जास्त मिळते. SBIचा तिसरा प्रोडक्ट आहे एक्सप्रेस फ्लेक्सी. आता हे स्लाइटली प्रीमियम कस्टमरसाठी आहे, पण ह्याच्यामध्ये कस्टमर्सला फक्त आणि फक्त ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी मिळते, personal loan नाही मिळत. एक्सप्रेस फ्लेक्सीमध्ये मिनिमम लिमिट 1 लाखाची आहे आणि एक्सप्रेस क्रेडिटमध्ये मिनिमम तुम्हाला 25,000चा लोन मिळतो. SBIचा चौथा प्रोडक्ट आहे एक्सप्रेस एलिट. आता हे मोस्ट प्रीमियम कस्टमर्ससाठी आहे. एक्सप्रेस क्रेडिटसाठी तुमची मिनिमम सॅलरी 1 लाख दर महिने असली पाहिजे. बस फरक एवढा की एक्सप्रेस एलिटमध्ये तुम्हाला personal loan मिळतो, ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी नाही मिळत. आणि दुसरे पण इतर काही छोटे मोठे डिफरन्सेस आहेत. एक्सप्रेस एलिटमध्ये तुम्हाला मॅक्झिमम 35 लाखांचा लोन मिळतो. This is the maximum amount offered by SBI. आता याच्यामध्ये लोन एलिजिबिलिटीबद्दल बोललो तर EMI NMI ratio 60%पर्यंतचा असतो. एक्सप्रेस एलिटमध्ये तुम्हाला नॉर्मल लोनपेक्षा जनरली 0.50% कमी इंटरेस्ट रेट मिळतो. Basically, this is like the most superior offering by SBI for premium customers. आता तुम्ही नोट केलं असेल की जे SBIचे एक्सप्रेस सिरीजचे जे लोन्स आहेत, त्या सगळ्यांसाठी तुमचा ना SBI मध्ये सॅलरी अकाउंट असलाच पाहिजे. आणि जर मोस्ट लोकांसारखं तुमचा पण SBI मध्ये सॅलरी अकाउंट नसेल, then you can consider SBI quick personal loans. ह्या प्रोडक्टसाठी तुमची मिनिमम मंथली सॅलरी असली पाहिजे 15,000 आणि डिपेंडिंग ऑन your salary तुम्हाला 24,000 ते 20 लाख पर्यंतचा लोन मिळतो. लोन एलिजिबिलिटी क्रायटेरिया एकदम एक्सप्रेस क्रेडिट सारखाच आहे. तुमच्या मंथली सॅलरीचा 24 गुणापेक्षा जास्त तुम्हाला लोन मिळू शकतो आणि EMI NMI ratio 50%पेक्षा कमी असली पाहिजे. आणि जनरली या स्कीममध्ये तुम्हाला थोडं जास्त इंटरेस्ट रेट मिळतो. It could go as high as 14 to 15%. जर इतर चार्जेसबद्दल बोलायला गेलो तर 1.5% प्रोसेसिंग फीज लागते. दुसऱ्या चार्जेसबद्दल बोललो तर penal interest 24%, pre payment charges 3% आणि मिनिमम रिपेमेंट पिरियड 6 महिने. SBIचे बाकी प्रोडक्ट्स बघायला गेलो तर खूप स्पेशलाइज्ड आहेत and only meant for certain categories of people. For example, SBIचा एक प्रोडक्ट आहे SBI pension loan. तो फक्त पेन्शनर्ससाठीच आहे. मग अजून एक प्रोडक्ट आहे लोन अगेन्स्ट सिक्युरिटीज. तो फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांना एक सिक्युअर्ड लोन घ्यायचा आहे. सर, अशा प्रोडक्ट्सबद्दल तर मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बोलत नाही. तर हां, या व्हिडिओमध्ये मी ऑलमोस्ट पर्सनल लोन्सबद्दल सगळे डिटेल्स मेन्शन केले आहेत. तर ह्या व्हिडिओ बनवण्यामागे आमची खूप मेहनत लागली आहे, स्क्रिप्ट रेडी करण्यापासून, हे सगळे इन्फॉर्मेशन गोळा करण्यापासून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची. सो प्लीज तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जर त्यांना पण पर्सनल लोन्स हवे असतील, जर तुम्हाला माहिती आहे की तुमच्या ओळखीमध्ये कोण आहे ज्यांना पर्सनल लोन्स हवे आहेत, तर नक्की त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्याकडून एक फेवर आहे. मी खाली एक सर्वे लिंक टाकली आहे. It is only for people who have either taken a personal loan or are looking for to take in future. तुम्ही प्लीज त्या सर्वेला भरा आणि टेन्शन नका घेऊ. सर्वेमध्ये तुमचं पर्सनल मोबाईल नंबर किंवा ईमेल हे सगळं मी नाही विचारणार आहे. तर शेवटला तुमच्यासाठी 2 टिप्स आहेत. जेव्हा पण तुम्ही पर्सनल लोन घ्यायला जाताय तेव्हा मेक शुअर की तुम्ही 2 ते 3 ठिकाणावरून इंटरेस्ट रेट्स कम्पेअर कराल. Basically let banks compete, so तुम्हाला एक चांगली डील मिळेल. आणि जर तुमचा कोणता एक्झिस्टिंग होम लोन चालतोय, then instead of taking a personal loan you can go and take home loan top-up. तुम्हाला टॉपअप लोन जास्त स्वस्तमध्ये मिळेल, which will help you to save interest. That's it. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर सर्वे भरायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.